त्यांना बॅड बोलताना ना आपण किती वर्स्ट आहेत ना, पहिले मिरर मध्ये जाऊन बघ, समजलं ना? दुसऱ्यांची कॅरेक्टर्स काढते, आपण कोण आहेत ते आधी बघावं माणसाने.
कॅरेक्टर मी बोललीच नाही.
तो- आणि तू तिचं ऐकून घेतोय, त्याच्यावर तुला काउंटर देता
कॅरेक्टर
मग काउंटरच बोलतोय मी.
येत नाहीये, तू तरी पण तिथे बसलायस तिच्या समोर ऐकत
काय बोललो?
पण
मग ती
सगळं.
पण पण कॅरेक्टर वर्ड आलाच नाहीये.
एक्सप्लेनेशन द्यायला आली आहे. मी तिला तेच सांगतोय की तुझे अँगल,
पण तू एवढा हसत आणि खेळत बसलायस तिच्या बरोबर, जिने काल ऑलरेडी कॅरेक्टरवरती
कारण माझा आणि
पण मी
प्रश्न उचलले.
त्याचा रॅपो आहे.
प्रत्येक शब्द तुझ्या कॅरेक्टरवर कसा नाही आला पाहिजे हेच तिला समजवतोय.
पण कॅरेक्टर वर्डच नाही यूज झाला, हीच घेत आहे कॅरेक्टर कॅरेक्टर वर्ड.
बिग बॉसच्या अपकमिंग एपिसोडमध्ये आयुष आणि तन्वी या दोघांमध्ये टास्क दरम्यान झालेल्या गोष्टीबद्दल थोडासा डिस्कशन सुरू आहे आणि आता टीम टोळी रुचिता आणि विशाल हे दोघेही मिळून त्या दोघांची मिमिक्री करत आहे. तर टास्क दरम्यान सोनाली जे तन्वीबद्दल बोलली ते योग्य होतं की अयोग्य, तुम्हाला काय वाटतं? आयुषचं बोलणं तन्वीला मान्य असेल का?